नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे गाजराचा हलवा, एक किलो गाजराचा हलवा. आता मस्त बाजारात ना खूप सारे गाजर आलेत आणि आता थंडीचे दिवस आहे म्हणून म्हणून आपण स्पेशल मस्त गाजराचा हलवा बनवूया. एक किलो गाजर आहे, एक किलोचा आपण गाजराचा हलवा बनवतो. एक किलो गाजर घेतलेत मी, हे किसून घेतलेत गाजर. आणि हे बघू शकता तुम्ही, असे मोठे जाड गाजर घ्यायचे, बारीक गाजर घ्यायचे नाही. असे मोठे गाजर घेतले ना की किसायला बरं पडतं आणि पटकन किसून होतात. ठीक आहे, आता आपण रेसिपी करूया. दोन चमचे साजूक तूप टाकूया. ते साजूक तूप टाकले आपण, त्याच्यातच हा किसलेला गाजराचा पीस टाकून देऊया आणि याला छान असा हलवून घेऊया. मस्त या तुपामध्ये ना गाजर सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. आता बघू शकता तुम्ही, गाजर आपण तुपावर छान परतून घेतले. आता याच्यामध्ये ना एक किलो गाजरामध्ये ना मी एक कप साखर टाकते. त्यातच आपण सुका मावा मनुके टाकूया आणि काजू बदाम मी बारीक असे तुकडे केले ते पण टाकूया. छान मिक्स करायचे. वेलची पावडर टाकूया आपण अर्धा चमचा आणि एक कप दूध, फुल क्रीम दूध आहे इथे. आपण मावा वगैरे काय वापरून हे करणार नाही गाजराचा हलवा, आपण असं दूध वापरून मस्त असा टेस्टी गाजराचा हलवा बनवणार आहोत. ठीक आहे, आता हा एक कप मी दूध टाकले, हे छान मिक्स करायचे आणि याला दहा मिनटं ना छान असं शिजवून द्यायचं. झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, असंच याला आपण दहा मिनटं ह्या दूध सगळं आळेपर्यंत शिजवून देऊ. ठीक आहे, हे बघा बघू शकता आता आपण दहा मिनटं शिजवून घेतले दुधामध्ये हा हलवा मस्त, आणि याचा रंग पण चेंज झालाय. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त आपण ह्या गाजराच्या हलव्याला ना खवा वगैरे या भरपूर असं दूध असं काही वापरलेलं नाही, मी फक्त एक वाटी दूध टाकले. मोजून बघितलं ना तर दोनशे अडीचशे ग्राम मिली दूध असेल ते, म्हणजे कपाने आपण दूध मोजून घेतले तर हे अडीचशे ग्रामचा कप आहे. आणि साखरसुद्धा मी ह्या कपानेच मोजून घेतली आहे, तर साखरसुद्धा अडीचशेच ग्राम आहे. तर एक किलोला अडीचशे ग्राम साखर एकदम बरोबर आहे. ठीक आहे, आता हा आपला चांगला गाजराचा हलवा मस्त बनवून तयार आहे. बघू शकता आपण याच्यात खवा वगैरे काहीच वापरलेला नाही, एकदम घरगुती सामानामध्येच केले. आता मी याच्यामध्ये ना पण अजून साजूक तूप टाकणार आहे मस्त.
याच्यामध्ये ना आधी मी दोन चमचे साजूक तूप टाकले आणि आता अजून तीन चमचे असं साजूक तूप टाक टाकते आणि पुन्हा आपण याला छान मिक्स करून घेऊया. तुपावर छान असं परतून देऊया याला पाच सहा मिनटं आपण असं. अशा तिने आपला हा गाजराचा हलवा बनून तयार आहे. त्याला छान मी पाच सहा मिनटं असे हलवून घेते. आता बघू शकता आपण पाच सहा मिनटं मस्त असं याला हलवून घेतले तुपावर. आता ना आपण लास्ट स्टेप करूया. याच्यावर थोडीशी ना जायफळ, जायफळाने ना गाजराचा हलवा मस्त टेस्टी लागतो आणि म्हणून आपण थोडंसं असं जायफळ किसून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. छान परत असं मिक्स करून घेऊया आणि आता आपण गॅस करूया बंद. आणि अशा पद्धतीने आपला हा गाजराचा हलवा तयार आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच्यावर थोडेसे आपण डेकोरेशनसाठी काजू टाकूया. काय दिसतोय भारी मस्त आपला हा गाजराचा हलवा बिना खवा, भरपूर सारं असं दूध नाही, एक वाटीच दूध टाकले आपण. आणि अशा पद्धतीने आपल्या घरच्या घरी आपला गाजराचा हलवा बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.